हॅलो नमस्कार. तर आज आपण इथे बनवतो एकदम झणझणीत आणि एकदम रसरशीत अशी वांग बटाटा भाजी. बनवायला अगदी सोपी आहे, एकदम कमीत कमी साहित्यात आणि झटपट बनवून तयार होते आणि चवीला तर अप्रतिम लागते. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी 8 ते 9 वांगे घेतली आहेत आणि छोटे छोटे असे 3 बटाटे घेतलेत. आता जेव्हा पण आपण वांगे बटाट्याची भाजी बनवतो तर तेव्हा वांग्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आणि बटाटे थोडे कमी घेतले तरीही चालतील. आता आपण ही वांगी कट करून घेऊयात. तर हे बघा, अशा प्रकारे इथे मी सगळी वांगी कट करून घेतली आहे. तर एका वांग्याच्या आपल्याला 4 ते 5 फोडी करायच्यात आणि हे जे वांग्याचे देठ असतात ना ते काढून टाकायचे नाही आहेत, ते आपल्याला कट करताना वांग्यालाच ठेवायचे आहेत. आता आपण हे वांगे काळे पडू नये म्हणून मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवूयात. तर त्यासाठी बघा, एका भांड्यामध्ये इथे मी पाणी घेतलं आहे आणि आता त्यामध्ये 1 चम्मच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता ही सगळी वांगे आपण ह्या पाण्यामध्ये टाकून ठेवूयात, म्हणजे वांगे काळीही पडणार नाही आणि वांग्याचा जो तुरटपणा असतो तो पण निघून जाईल. आता त्याच पद्धतीने इथे मी बटाट्यावरची साल काढून हे बघा अशा प्रकारे बटाटा मोठा मोठा कट करून घेतलाय आणि आता हा बटाटा काळा पडू नये म्हणून त्याला पण मी पाण्यामध्ये टाकून ठेवले. आता इकडे आपण भाजीसाठी लागणारा एक वाटण तयार करून घेऊयात. तर बघा, त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमच किसलेलं खोबरं, 1 इंच आल्याचा तुकडा, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर हे दळताना आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. पाणी न टाकताच आपल्याला हे बघा अशा प्रकारे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इकडे आपलं वाटणही तयार आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढाई ठेवली आहे. आता यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते आणि आता आपल्याला हे तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की लगेच आपण यामध्ये मोहरी टाकून घेऊयात आणि आता ही मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे, म्हणजे भाजीला छान खमंग फोडणी बसते. तर इथे बघा मोहरी छान तडतडली आहे आणि आता आपण जे हे वाटण तयार केले ते वाटण आपण या तेलामध्ये टाकून घेऊयात आणि आता मीडियम गॅसवर आपल्याला हे वाटण तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. तर हे बघा वाटण छान परतून झालंय. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकूयात. तर इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलाय. आता आपल्याला यामध्ये टाकून हा टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
आता टोमॅटो लवकर मऊ हवा आणि लवकर शिजावा म्हणून आता या स्टेजला आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं तरीही चालेल. तर इथे मी मीठ टाकून घेतलं आहे, पण ती क्लिप माझ्याकडनं रेकॉर्ड नाही झाली आहे. तर इथे बघा टोमॅटो छान मऊ झाला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे जिन्नस टाकून घेऊयात. तर इथे मी 1 चम्मच लाल तिखट टाकले, थोडीशी हळद टाकूयात आणि आता अर्धा चम्मच आपल्याला यामध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे. जो मसाला आपल्या घरामध्ये अवेलेबल असेल, काळा किंवा लाल कोणताही मसाला टाकला तरी चालेल आणि तो आपल्याला जास्त टाकायचा नाही आहे, अगदी अर्धा चम्मचच आपल्याला मसाला यामध्ये टाकायचा आहे. आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला या तेलामध्ये छान एकजीव करून घ्यायचे. तर हे बघा आपला मसाला छान भाजला आहे आणि मसाल्याला तेलही छान सुटलं आहे. आता आपण यामध्ये लगेचच वांगे आणि बटाटे जे आपण कट करून पाण्यामध्ये ठेवले होते ते आपण ह्या मसाल्यामध्ये टाकून घेऊयात. तर इथे मी आधी बटाटे टाकून घेते आणि मग लगेचच वांगे पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. आता आपण याला या मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत, म्हणजे सगळीकडून मसाला छान या वांग्या बटाट्याला व्यवस्थित लागला पाहिजे आणि वांगे बटाटे ह्या तेलामध्ये छान परतवल्या गेल्या पाहिजे. तर हे बघा सगळा मसाला आणि वांगे बटाटे व्यवस्थित असे मिक्स झालेत. आता आपण यावर झाकण ठेवून याला मंद गॅसवर 4 ते 5 मिनिट वाफवून घेणार आहोत. आता यावर झाकण ठेवते आणि 4-5 मिनिटानंतर आपल्याला यावरचं झाकण काढायचं आहे. अशी तेलामध्ये छान भाजी वाफवून घेतली की भाजी लवकर शिजल्या जाते आणि चवीलाही खूप छान लागते. आणि आता परत एकदा आपण हे छान मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता वांगे आणि बटाटे या मसाल्यामध्ये छान असे वाफले आहेत आणि वांग्यांचा थोडासा रंग बदलला आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, हे बघा. तर इथे परफेक्ट अशी आपली वांगी वाफली आहेत. आता आपण यामध्ये भाजी शिजण्यासाठी पाणी टाकून घेऊयात. तर आपल्याला इथे जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण आपण ही भाजी जास्त रस्सेवाली बनवत नाही आहोत, म्हणून आता इथे मी अगदी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे आणि आता हे परत एकदा मिक्स करून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून ही भाजी आपण लो किंवा मीडियम गॅसवर शिजवून घेऊयात. तर अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते, जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी परफेक्ट अशी शिजली आहे आणि रंगही छान आला आहे आणि तेलही म्हणजे तर्रीही मस्त सुटली आहे. आता आपण ही भाजी सर्व करून घेऊयात.
तर इथे तुम्ही बघू शकता एकदम चमचमीत आणि रसरशीत अशी वांगे बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. एकदम सोप्या पद्धतीने बनवली आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी बनवून तयार झाली आहे. चवीला अप्रतिम लागते, म्हणून तुम्ही पण अशा प्रकारे ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.